नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, हरभरचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे हरभऱ्याचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती हरभऱ्याची दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये अहिल्यानगर मध्ये चार क्विंटल जास्तीत दर मध्ये पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये. तसेच मांजरगाव मध्ये अठ्ठावन्न क्विंटल जास्तीत दर मध्ये सहा हजार तीनशे बारा, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये. तसेच मनमाड मध्ये पाच क्विंटल जास्तीत दर मध्ये पाच हजार सहाशे पंचेचाळीस तर सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे ऐंशी. तसेच कारंजामध्ये सातशे वीस क्विंटल जास्तीत दर मध्ये सहा हजार दोनशे पन्नास तर सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पासष्ट. वैजापूर मध्ये तीन क्विंटल जास्तीत दर मध्ये पाच हजार तीनशे चाळीस तर सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे ऐंशी. तसेच मानोरामध्ये तेरा क्विंटल जास्तीत दर मध्ये सहा हजार शंभर रुपये. तर हे होते आजचे हरभऱ्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.